Gayatri Kitchenवर आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण दिवाळी स्पेशल मुरमुऱ्यापासून चिवडा कसा बनवायचा ते तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. आता मी इथे एक किलो मुरमुरे घेतलेले आहेत. ते चाळणीमध्ये टाकून मुरमुरे स्वच्छ आपल्याला करून घ्यायचे आहेत. जी काही घाण असेल मुरमुऱ्यातली ती चाळणीमधनं सर्व निघून जाते. तर बघा तुम्ही इथे किती घाण निघालेली आहे ते सुद्धा. तर पाहू शकता, केव्हा पण मुरमुरे घेताना स्वच्छ चाळणीमध्ये करून घ्यायचे. आता मी आपल्याला चिवड्यासाठी काय काय लागणार आहे तुम्हाला मी सर्व दाखवणार आहे. स्टेप बाय स्टेप तुम्ही सर्व व्यवस्थित व्हिडिओ बघा. आता आपण मुरमुरे साफ करून एका घमेलीमध्ये काढून ठेवलेले आहेत आणि आपण याच्यामध्ये आता काय काय टाकणार आहोत हे व्यवस्थित बघा. आता सुरुवातीला आपण याच्यामध्ये टाकणार आहोत मक्याचे पोहे. मक्याचे पोहे व्यवस्थित आपल्याला आता गरम तेलामध्ये तळून घेणार आहोत. याच्याने खूप छान मस्त टेस्ट येते चिवड्याला. केव्हा पण चिवडा करताना मक्याचे पोहे तळून टाकायचे. आता आपण इथे घेणार आहोत एक वाटी भरून शेंगदाणे. शेंगदाणे पण आपल्याला छान असे लालसर होस तोपर्यंत तळून घ्यायचे आहेत. ते पण आता आपण एका साईडला काढून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण टाकणार आहोत याच्यामध्ये मनुके. मनुके पण आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. जोपर्यंत म मनुके असे गोल मटूर होत नाही तोपर्यंत असे छान तळून घ्यायचे आहेत आपल्याला. तर बघू शकता तुम्ही, आता मनुके टाकल्यानंतर आपण याच्यामध्ये टाकणार आहोत हिरवी मिरची. हिरवी मिरची छान अशी बारीक कापून घ्यायची आणि उकळत्या तेलामध्ये तळून घ्यायची. त्याच्यानंतर आपण लसूण घेतलेले आहे. लसूण पण आपल्याला छान असे फ्राय करून घ्यायचे लाल होस तोपर्यंत. आणि त्याच्यामध्ये आता आपण थोडं मीठ टाकून घेणार आहोत. त्याच्याने पटकन आपली जी लसूण आणि मिरची असते ना पटकन लालसर होते आणि तिखटपणा कमी येतो. आता आपण एक वाटी भरून कढीपत्तासुद्धा टाकून घेतलेला आहे. तो पण आता आपल्याला छान व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. आता हे जोपर्यंत फ्राय होत नाही बारीक गॅसवरती तोपर्यंत आपण इकडे थोडी पिठी साखर तयार करून घेणार आहोत. चिवड्यामध्ये थोडी पिठी साखर टाकली ना तर थोडं तिखट गोड चिवडा खूप छान लागतो, म्हणून थोडी पिठी साखर तयार करून घ्यायची. आणि आता आपण घेणार आहोत त्याच्यामध्ये मसाला तयार करून घेणार आहोत चिवड्यासाठी. तर आपण तिथे घेतले आहे धणे, थोडी बडीशोप आणि काळं मीठ. तर पाहू शकता तुम्ही थोडे धणे, बडीशोप आणि काळं मीठ आणि थोडं एक चमचा आपल्याला जिरं घ्यायचं आहे आणि याला थोडं आपल्याला जाडसर मिक्सरमधनं करून घ्यायचं आहे. बारीक बिलकुल करायचं नाही, थोडं जाडसरच राहू द्यायचं. तर पाहू शकता तुम्ही, मी तुम्हाला एकदम असं जाडसर करून दाखवलेलं आहे. आता हे चिवड्यामध्ये वापरलं ना तर चिवड्याला खूप छान मस्त टेस्ट येते. आता आपल्या इकडे हिरवी मिरची, लसूण आणि कढीपत्ता चांगला व्यवस्थित फ्राय होऊन गेलेला आहे. आता आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत एक चमचा हळद.
त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. जर तुमच्याकडे खूप तिखट चटणी असेल तर तुम्ही एकच चमचा टाका, नाहीतर मग कमी तिखट असेल तर दीड चमचा टाका. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत परत आपल्याकडे चाट मसाला असतो ना, तो पण टाकायचा. चाट मसाला पण टाकला आहे. आणि जे मी तुम्हाला आता मिक्सरमध्ये बारीक करून चिवड्याचा मसाला सांगितलेला आहे तो या पद्धतीने करायचा, खूप छान टेस्ट येते. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. थोडं आता आपल्याला हे गार होऊ द्यायचं, मगच मुरमुऱ्यामध्ये आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. गरम गरम टाकायचं नाही, थोडं गार होऊ द्यायचं. चव अनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे व्यवस्थित मिक्स केल्यानंतर मग आपण आता हे मुरमुऱ्यामध्ये टाकून घेणार आहोत. आता आपण इथे दोन किंवा तीन चमचे पिठी साखर टाकून घेणार आहोत, जी मी तुम्हाला मगाशी दाखवली बारीक वाटून घ्यायची. पिठी साखर टाकल्याने असं तिखट गोड मस्त चिवडा लागतो. आता आपण जी फोडणी तयार करून घेतली होती ती आता आपल्याला मुरमुऱ्यामध्ये टाकून घ्यायची आहे. सर्व व्यवस्थित टाकून घ्यायची आणि चांगल्या दोघी हाताने किंवा सुरुवातीला दोन चमचे घ्यायचे आणि असं व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला चमच्यानेच मिक्स करायचं, नाही तर हाताला चटका लागू शकतो. तर आता व्यवस्थित आपण असं मिक्स करून घेतलेलं आहे. थोडं गार झालं की मग हाताने व्यवस्थित दोघी हाताने मिक्स करून घ्यायचं. तर बघू शकता तुम्ही आता पूर्ण मिक्स झाल्यावर आता आपण याच्यामध्ये टाकणार काठी शेवचा चिवडा टाकणार आहे मी इथे, आणि त्याच्यानंतर टाकणार आहे इथे थोडा तिखटवाला चिवडा. आता व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता तुम्ही, तुम्हाला चिवडा जर आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने चिवडा करा, झटकीपट होणारा आहे. कमी वेळात फक्त पाच मिनिटामध्ये चिवडा तयार होतो. चला मग भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद.